निवडणुका जाहीर होण्याआधी महाराष्ट्रात महायुतीचे दिग्गज सहजपणे महाविकास आघाडीला पराभूत करतील असा अंदाज होता. पण राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेसने गेल्या महिनाभराच्या काळात महायुतीला असे काही उत्तर दिले आहे की त्यामुळे आता महायुतीच्या नेत्यांमध्ये घाम फुटतोय. बहुतांश महत्त्वाचे नेते महाविकास आघाडीला जय महाराष्ट्र करून सोडून गेले असतानाही सध्या आवाज महाविकास आघाडीचाच घुमतोय. त्यामुळे सोकॉल्ड राजकीय विश्लेषकही चक्रावले आहेत. उद्धव ठाकरेंनी सभा गाजवून हा करिश्मा केला आहेच, पण त्यापेक्षाही मोठी जादू शरद पवार यांनी केलेली दिसते. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याशी असलेली मैत्रीला जगात त्यांच्या मुलाला शरद पवार इतका भक्कम आधार बनले की हाताशी मोठे नेते फारसे नसतानाही महाविकास आघाडी बळकट वाटू लागली आहे. उमेदवार निवडीपासून ते प्रचाराच्या नियोजनापर्यंतचा महाविकासाचा सर्वच कारभार शरद पवारांनी हाती घेत आपला राजकीय अनुभव पणाला लावलाय. त्याची परिणीती आज बहुतांश मतदारसंघांमध्ये दिसत आहे. सुरुवातीला जे उमेदवार कच्चे वाटत होते तेच आता अतुल्यबळ वाटू लागले आहेत. साध्या राहणीमानाच्या प्रामाणिक नेत्यांना उमेदवाऱ्या देण्यात आल्याने जनमत महाविकासाच्या बाजूने झुकताना दिसतंय. खरं तर शरद पवार यांची देशाच्या राजकारणात तेल लावलेला पैलवान अशी ओळख आहे. कोणताही डाव खेळला तरी विरोधकांच्या कधीच हातात न सापडणारे ही त्यांच्या राजकारणाची खासियत राहिली आहे. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर साली वसंतदादा पाटील यांचे सरकार पाडून पुलोदचे सरकार स्थापन करण्यापासून ते शिवसेना काँग्रेससोबत तीन पक्षाचे महाविकास आघाडी सरकार स्थापन करण्यापर्यंत त्यांची राजकारणातील चाणक्यनीती इतरांच्या कायम दोन पावले पुढेच राहिली आहे. बाकीचे बेसावध असताना शरद पवार अशी खेळी खेळतात की त्यांच्यावर विश्वास ठेवणे हे राजकारणात धोकादायक समजले जाते. त्याचा त्यांना फायदा देखील झाला आहे आणि तोटा देखील झाला आहे. शरद पवार असे धक्कादायक निर्णय का घेतात याचं उत्तर त्यांनीच आपल्या आत्मचरित्रात सांगितलेलं आहे. शरद पवार सांगतात की कात्रजचा घाट दाखवणं हा शब्दप्रयोग मी करत असलेल्या राजकारणाबाबत अनेकदा वापरला गेला, अजूनही जातो. आपल्या डावपेचाचा थांगपत्ता लागू न देणं ही हातोटी राजकारणात असणं महत्त्वाचं आहे आणि ती माझ्याकडे आहे आणि तिचा वापर मी खुबीनं करतोय. शरद पवारांनी याचं उदाहरण देखील दिलेलं आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या दोन हजार चौदा सालच्या निवडणुकांचे निकाल पूर्ण हाती येण्याआधीच संभाव्य स्थितीचा अंदाज घेऊन मी भारतीय जनता पक्षाला सरकार स्थापनासाठी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा जाहीर करून टाकला.
माझ्या या घोषणेनं राजकीय पक्षांना आणि राजकीय विश्लेषकांना कोड्यात टाकलं होतं. त्यांची अशा बाबतीत स्वच्छ आणि सरळ भूमिका असते. आपली बाजू कमकुवत असताना विरोधकांना आपल्या रणनीतीचा थांगपत्ता न लागल्यामुळे ते चाचपडत असताना आपण चार पावलं त्यांच्या पुढे जाऊ शकतो. आपण केलेल्या राजकीय खेळीचा नेमका अर्थ काय याचं आकलन होण्याआधीच आपण पुढची मजल मारलेली असते, असं शरद पवार सांगतात. शरद पवार यांची विरोधी पक्षातील नेत्यांशी देखील चांगली दोस्ती आहे. हीच मैत्री कित्येकदा त्यांच्याबद्दल शंका निर्माण करणारी ठरते. त्यांचं व्यक्तिमत्व गूढ बनते. त्यांचा पिंड जरी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा असला तरी त्यांची मैत्री पक्षातील आहे. कारण राजकीय मतभेद म्हणजे व्यक्तिगत शत्रुत्वाची जोजवणं नव्हे. मनात ग्रह धरून, आढी ठेवून केलेलं राजकारण आणि समाजकारण लोकशाहीतल्या संवादाची प्रक्रिया कुंठित करतं असं शरद पवार म्हणतात. अशा संवाद प्रक्रियेला त्यांनी कधी खीळ बसू दिली नाही. लोकशाही प्रणाली, वैचारिक देवघेव हाच तर समस्यांतून मार्ग काढण्याचा एकमेव पर्याय आहे, असं त्यांचं स्पष्ट मत आहे. आघाडी सरकारचं राजकारण स्थिरावल्यावर संवादी भूमिका अपरिहार्य ठरली आहे. हा त्यांचा खरा स्वभाव आहे. त्यांच्या सर्वपक्षीय सौहार्दा, मैत्रीच्या संबंधांमुळे आघाडी सरकारसमोर उद्भवणाऱ्या अडचणींच्या निवारणाची जबाबदारी त्यांच्यावरच पडत गेली. याचा काही वेळा फटकाही बसला. राजकीय विचारप्रणाली, बांधिलकी अलाहिदा, त्या त्या व्यक्तीशी जुळलेल्या स्नेहामुळे त्यांच्या विश्वासार्हतेवरच अनेकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केली गेली. परंतु त्यांची धारणा स्वच्छ होती. त्यांनी त्याची कधीही फिरकी केली नाही. याची राजकीय किंमतही मोजावी लागलीय, जी त्यांना चुकती केली. तरी शत्रुत्वाची भावना राजकारणात बळावू दिली नाही. शरद पवारांच्या राजकारणाने आज पंतप्रधान नरेंद्र मोदींनाही घाम फुटतोय. महाराष्ट्रात पंचेचाळीस जागा जिंकून आणण्याचे स्वप्न भंग पावते की काय अशा भीतीतून आता मोदींची जीभही शरद पवारांवर घसरत आहे. त्यातूनच मग भटकती आत्मा यांसारख्या असंसदीय शब्दप्रयोगाचा वापर होत आहे. छप्पन्न इंची छातीच्या पंतप्रधानाला घाम फोडणारे पवार म्हणूनच जगावेगळे राजकारणी ठरतात. Bureau report, Saprem Marathi.